एकदा जोरदार टाळ्या वाजत राहिला पाहिजे. आणि पाच चिठ्ठ्या काढायच्या आहेत. मला वाटतं आता कुठल्या भगिनीच्या नशिबात ती साडी आहे, ती पैठणी आहे. पाच साड्या काढलेल्या आहेत. आणि मंचावर त्याचबरोबर आपल्या सातारा शहरातील जे मान्यवर आहेत, अमोलदादा मोहिते असतील, त्यानंतर अविनाशदादा कदम असतील, त्यानंतर धनंजयदादा जांभळे असतील, फिरोजभाई पठाण असतील, विक्रमदादा पवार, मी मगाशीच बोलायचं राहिलं, विक्रमदादा पवार यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचंय. विक्रमदादा पवार आणि ते असलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि चिठ्ठी काढलेली आहे, पहिलं नाव आहे, तुम्हीच घ्या.
जय सौ रुपाली अक्षय काळे, मंगळवार पेठ सातारा यांना पहिलं बक्षीस लागलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं चिठ्ठी निघाली आहे शारदा कैलास हादगे, मंगळवार पेठ सातारा. शारदा कैलास हादगे. त्याचबरोबर तिसरी चिठ्ठी निघाली आहे अलका बजरंग कदम, अलका बजरंग कदम.
स्टेजवर या, ज्यांची नावं घेतली जातात त्यांनी स्टेजवर या.
त्याचबरोबर चौथी चिठ्ठी जी आहे ती सौ रेश्मा संजय भोसले, केसकर कॉलनी. सौ रेश्मा संजय भोसले, केसकर कॉलनी. त्याचबरोबर शेवटची आणि पाचवी चिठ्ठी जी आहे ती अश्विनी रोहन नावडकर, चिमनपुरा पेठ. अश्विनी रोहन नावडकर ही शेवटची पाचवी चिठ्ठी.
पाच नशीबवान या ज्या माझ्या मायमाऊली आहेत त्यांनी.
ती गर्दी नेहमीच असते. नेहमीच आपण रवी भैयाच्या मागं सगळ्या माता भगिनी पूर्ण ताकदीनं उभा राहतात, त्यामुळं नक्कीच तेच प्रेम आज सुद्धा आपलं रवी भैयावर आणि आम्हा सर्वांवर कायम आहे, हे आज सुद्धा आपल्या उपस्थितीवरनं दिसून येते. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम, अमोल मोहिते, त्याचबरोबर मान्य दिगंबरजी ढोणे, मान्य किरण गजेंद्र, त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच, राजू, त्याचबरोबर रवीचा चिरंजीव सुद्धा रुद्र आणि सर्वच उपस्थित रवी दोन्ही भैयांचे कार्यकर्ते, मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास दिवस आहे. मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवला आहे. अनेक बक्षिसं, अनेक मोठे कार्यक्रम रवी भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता, रवी भैयाचे कार्यक्रम पार पाडता, हे आपण वर्षानुवर्ष बघत आलो आणि हेच प्रेम, हाच विश्वास आपला सर्वांचा रवी भैयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो. आपल्या आशीर्वादानं मी मंत्री झालो, आमदार झालो, मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे. आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असलो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. सातारा झाल्यानंतर मी बाबाच आहे एवढं लक्षात ठेवा. मी इथं आल्यावर जो मी काल परवा किंवा महिन्याभरापूर्वी होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे. मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुरतं आहे, आपल्यासाठी नाही. तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ, तुमचाच मुलगा आणि तुमचाच बाबाराजे किंवा बाबा हे कायम राहणार आहे. हे प्रेम, हे नातं सातारकर म्हणून आपलं कायम राहणार आहे, हे आपण सगळ्या माझ्या माता भगिनींनी लक्षात ठेवावं. आज अनेक आपण कामं या ठिकाणी आपल्या ढोणे कॉलनीमध्ये केली, रवी भैयाच्या मागणीनुसार या परिसरामध्ये केली. नुकतंच काही दिवसापूर्वी अधिवेशन कालावधीमध्ये इथल्या आपल्या वरच्या ज्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं जे तिथली जागा जी आहे ती कायम करण्याचे आदेश सुद्धा या ठिकाणी चंद्रशेखरजी बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कलेक्टरना दिले. आज ज्या ठिकाणी आपली लोक बरेच वर्ष राहतात त्या जागा, तिथल्या जमिनी, जिथं घरं त्यांनी बांधली ती घरं आता तुम्हाला कायमची होणार आहेत. त्याचा सातबाराचा उतारा वगैरे जे काही हे तुमच्या नावावर होणार आहे आणि लवकरच आम्ही त्याचं जे काही उताराचं वगैरे वाटप आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून, सीओच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडणार आहे. त्यामुळे एक फार मोठा विषय आपल्या या प्रभागातला, आपल्या या वॉर्डातला मार्गी लागलेला आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज अनेक कामं गेल्या पाच वर्षामध्ये आपण पूर्ण केली. रस्ते असतील, लाईट असेल, समाज मंदिर असतील, या ठिकाणी आपला डोंगर उताराला भाग आहे, पश्चिमेचा आपला भाग आहे. पूर्वी इकडच्या लोकांना वाटायचं किंवा आम्ही पश्चिमेला आहे म्हणल्यावर आमचं काही चुकतंय का, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आज संपूर्ण प्रभागामध्ये विकास कामं सर्व परिसरामध्ये झालेली आपल्याला बघायला मिळतात आणि पुढे सुद्धा होत राहतील. राहिला विषय राजकारणाचा, रवी तुम्हाला पण माहीत आहे की राजकारणामध्ये माझ्याबरोबर जो आहे आणि माझ्या वेळेला माझ्या प्रसंगाला जो उभा राहिला त्याच्या मागं मी ताकदीनं उभा राहिलोय. हे रवी तुम्ही पण अनुभव घेतलेला आहे. अगदी काही लोक काही प्रकरणं यापूर्वी सुद्धा झाली, राजकीयदृष्ट्या आपण उदयनराजे आणि आपण विरोधात होतो, त्यावेळेला अगदी तुमच्या व्यवसायावरनं पण रवी काही विषय झाले तुम्हाला माहीत आहे, पण मी तिथं तुमच्याबरोबर उभा होतो. कुठलीही मी विचार केला नाही कोण काय म्हणल कुठं काय म्हणल, पण पूर्ण ताकदीनं त्यावेळेला उभा राहिलो हे तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळं गैरसमज व्हायचा विषय नाही. उलट जी लोक तुम्हाला काहीतरी सांगायला येतात असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांना समजून सांगा किंवा अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी सांगू नका, पसरू नका आणि चांगलं काम जे आहे ते काम चालले ते आम्हाला करू द्या, हे या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. अजून नगरपालिकेच्या निवडणुका लांब आहेत, त्यामुळं पुढं काय होतंय, कसे रिझर्वेशन पडतात, परत आरक्षण होतात नाही होत, आणि त्याच्यानंतर नगराध्यक्षपदाचं आरक्षण काय होतंय हे सगळंच रवी गुलदस्त्यात आहे. त्यामुळे त्याच्यावर आज कोणच काय बोलू शकत नाही. पुढं याचे काय निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होतील त्याप्रमाणे आपल्याला पुढे जायला लागणार आहे, एवढंच आहे. त्यामुळं असं काय कोण इथं नगराध्यक्ष झाले, कुणाचं नाव जाहीर झाले, कोण जाऊन खुर्चीत बसले का कुणी गाडी ताब्यात घेतली असं काहीच नाही. ज्या त्या वेळेला ज्याच्या नशिबात असेल ते रवी होणार आहे तुम्हाला पण माहिती आहे. कारण नशिबात ज्याच्या असतं ते कुणी काढून घेऊ शकत नाही. आता मी पाच पंचवार्ष, आता ही माझी पाचवी टर्म आहे, मला मंत्री व्हायचं होतं ते या टर्ममध्येच व्हायचं होतं. मागचे तीन टर्म माझे गेले पण मी मंत्री होऊ शकलो नाही, पण या टर्ममध्ये झालो. म्हणजे शेवटी माझ्या नशिबात हे आता होतं ते मला नशिबात माझ्या होतं त्यावेळेला मिळालं. त्यामुळे नक्कीच ज्याच्या नशिबात आहे त्याला ते मिळतं, पण त्याची वेळ ही योग्य पद्धतीने यायला लागते एवढाच विषय आहे. त्यामुळे ज्या वेळेला निवडणूक आयोग, राज्य सरकार, कोर्ट हे आरक्षणाबद्दल, निवडणूक लावण्याबद्दल आणि वॉर्डातलं आरक्षण आणि नगराध्यक्ष पदाचं आरक्षण ह्याच्याबद्दल ज्या वेळेला निर्णय होईल तिथून पुढं काय करायचं काय नाही करायचं हा विषय तिथून पुढचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं कुठेही घाई गडबड कुठल्याही बाबतीमध्ये करायची किंवा घ्यायची काय म्हणजे गरज नाही असं माझं तर स्पष्ट मत आहे. योग्य वेळ आली की योग्य निर्णय आपण घेऊ, एवढं या निमित्तानं तुम्हाला नक्की सांगू इच्छितो. परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की आपण सगळ्यांनी एवढी म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आलात आणि रवी भैयाचा कार्यक्रम दरवर्षी हा असतोच, त्यामुळे रवी भैयाचं पण मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा आपले आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.